नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूबचं चॅनल #Creation यामध्ये. चला तर मग आता कधी कधी काय होतं की आपल्या घरामध्ये भाजी करण्यासाठी काहीच नसतं आणि आपल्याकडं काही दुसरा वेगळा ऑप्शन पण नसतो की काहीतरी करण्यासाठी. तर त्यावेळेस काय करा की एक Shev Bhaji आहे, तर ती Shev Bhaji तुम्ही नक्की ट्राय करून बघा. विदर्भामध्ये खूप खाल्ली जाते ही Shev Bhaji आणि कसं ह्या भाजीने जराशी टेस्ट पण येते, जरासं वेगळं पण होतं, लहान मुलंही आवडीने खातात. तर तुम्ही नक्की करून बघा ही भाजी. त्यासाठी सगळ्यात आधी मी एक वाटी कांदा घेतलेला आहे, तर तो तेल टाकून थोडंसं परतून घेतलेलं आहे चांगला लालसर होईपर्यंत. त्याच्यामध्ये एक 3-4 लवंगा वगैरे खडे मसाले टाकलेले आहे. त्यानंतर थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ते पण चांगलं परतून घेतलेलं आहे तेल टाकून. आणि आता हे सगळं वाटण आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर बघा ते बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकलेले आहे आणि ते तेल चांगलं गरम झालं की आपण जे पेस्ट करून घेतलेली आत्ता कांद्याची आणि खोबऱ्याची आणि खड्या मसाल्यांची, ती टाकून घेऊया. ती टाकल्यानंतर त्याला चांगलं आपण मिक्स करून घेऊया, चांगलं परतून घ्यायचं. त्याला परतण्यासाठी एकदम कंजूसी करू नका, चांगलं जास्त वेळ जितकं परतून देणार तुम्ही तितकी आपल्या भाजीला टेस्ट येणार आहे. तर बघा मी चांगलं मिक्स करून घेते त्याला आणि चांगलं परतून घेते. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही सबस्क्राईब करता त्या त्यावेळेस त्याचं बेल आयकॉन पण दाबा त्यावेळेस, जेणेकरून ज्या ज्या वेळेस नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्या त्यावेळेस तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. तर बघा आता पूर्ण आपला जे मसाला आहे त्यांनी तेल पूर्ण ॲब्सॉर्ब करून घेतलेलं आहे आणि तो चांगला परतला जातो आहे. आता त्याला चांगलं हलवत राहायचं, करपून देऊ नका. आणि त्यानंतर आता चांगला परतला आपला की आपण त्याच्यामध्ये थोडेफार मसाले ॲड करणार आहोत. तर बघा आता त्याला चांगलं परतून घेते. त्याच्यानंतर एक टोमॅटो घेतलेलं आहे मी कट करून मोठ्या आकाराचं, ते पण घातलेले आहे. आता तुम्ही टोमॅटोच्या ऐवजी टोमॅटोची पण प्युरी करून टाकू शकता त्याच्यामध्ये, पण कसं आहे ना, थोडंसं तुकडे असतील तर जरा दाताखाली आल्यावरती छान लागतात, त्यामुळे मी नेहमी टोमॅटो कट करूनच टाकते. तर बघा आता त्याला चांगलं परतून घेऊया आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडेफार मसाले टाकणार आहोत. आता टोमॅटो टाकले तर थोडंसं मीठ टाकूया, जेणेकरून आपला टोमॅटो आहे तो पटकन शिजले जाईल. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि बघा आता मी चांगलं ते मिक्स करून घेते. आणि हे सगळं जे आपण साहित्य टाकलेलं आहे याच्यामध्ये, तर तुम्हाला हे सगळं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण भेटून जाईल. तर तुम्ही साहित्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करत जावा. प्रत्येक व्हिडिओसाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे साहित्य दिलेलं असतं. तर बघा आता चांगलं झाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून पटकन ते टोमॅटो आहे ते शिजले जाईल. त्यासाठी 5 मिनटं झाकून ठेवलं, झाकण काढलेलं आहे त्याचं. आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडेसे मसाले टाकून घेऊया. तर बघा सगळ्यात आधी मी लाल तिखट टाकलेलं आहे एक चमचा इतकं, मोठा एक चमचा. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकलेली पाव चमचा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकूया त्याला आता आपण चांगलं हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया सगळं. चांगलं परतून घ्यायचं, जास्त वेळ परतून घेणार तेवढे आपल्या भाजीला टेस्ट येते. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे त्यासाठी. तर बघा आता त्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे 1 मोठा चमचा आणि थोडीशी धना पावडर टाकलेली 1 मोठा चमचा इतकीच, आणि त्याला परत चांगलं आपण मिक्स करून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं ते टाकल्यानंतर पण परतण्यासाठी जवळपास 15 ते 20 मिनटं जातात, पण भाजीला टेस्ट पण मग तशीच येते छान. तर बघा आता आपण मसाले टाकलेले आहेत सगळे, म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून ते मसाले पूर्ण शिजवून घेऊया आधी. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकूया, जेणेकरून जे आपलं तिखटपणा आहे तो जरासं बॅलन्स होईल, म्हणजे जास्त पण झणझणीत असं लागणार नाही आणि जास्त पण असं बिना तिखट पण लागणार नाही, चांगलं मीडियम स्पायसी लागतं. जर तिखट असेल तर आपल्याला झणझणीतपणा जाणवून येत नाही दही टाकल्यामुळे, त्यासाठी दही टाकायचं आहे थोडंसं. त्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं आहे परत एकदा दही टाकल्यानंतरसुद्धा. आता तुम्ही यामध्ये गरम पाणी टाका, जेणेकरून जे आपली मस्त तरी असते ना शेवच्या भाजीला, तर ती तरी येईल चांगली त्यासाठी. किंवा मग गार पाणी टाकलं तरी चालेल जर तुम्हाला तरी वगैरे काही लागत नसेल तर, पण गरम पाणी टाकल्यावरती कसं तरी छान येते ना, त्यासाठी गरम पाणी टाका. आता तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी टाका गरम आणि मिक्स करून घ्या चांगलं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगली उकळी काढून घ्यायची त्यांना. आता हे शिजल्यानंतर तुम्ही लगेच जेवणार असाल तर शिजले ह्या जो आपली शेवची भाजी त्याला चांगली उकळी आली की तुम्ही शेव टाकून थोडंसं शिजून लगेच तुम्ही खाण्यासाठी घेऊ शकता. पण जर तुम्ही लगेच नसताल खाणार करून तर तुम्ही शेव नंतर टाकली तरी चालेल. आता आम्ही खाण्याच्या वेळेस मी शेव टाकली कारण मला वेळ होता जेवणासाठी, त्यामुळे. त्यानंतर जेवायच्या वेळेस परत एकदा ही भाजी गरम करून घ्यायची, त्यानंतर शेव टाकायची आणि नंतर ही भाजी टाकायची, असं करायचं. किंवा मग लगेच जेवणार असाल तर लगेच कढईमध्येच तुम्ही शेव टाकली तरी पण होईल, कारण जास्त वेळ ठेवलं तर ती शेव अशी ओलसर ओलसर होती ना, तिचं एकदम गिचकं झाल्यासारखं होतं, त्यामुळे मग ती नंतर टाकायची. बघा आता चांगली उकळी फुटलेली आपल्या जे कट आहे त्याला, आणि त्याला चांगली तरीसुद्धा आलेली बघा.
पूर्ण उकळून घ्यायचं आहे त्याला छान. आणि त्यानंतर आपण थोडंसं मीठ पण टाकलं होतं बघा, कारण आपण टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आधी, त्यानंतर आपण आता थोडंसंच मीठ टाकलेलं आहे त्याचा अंदाज घेऊन. बघा आता चांगली आपली भाजी शिजलेली आणि त्याला तरीसुद्धा किती छान आली, बघितलं का. आता बघा जेवणाच्या टायमिंगला मी परत एकदा गरम करून घेतलं ते सगळं आणि त्यानंतर ते सगळं एका वाटीमध्ये काढून घेतलं एकदम. आणि ते वाटीमध्ये काढल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शेव टाकून घेऊया, कारण सगळी एकदम शिजवून ठेवलं आधीच तर ते शेव ओली ओली होण्याची शक्यता असते, त्यासाठी तुम्ही वरतून शेव टाका किंवा मग खाण्याच्या वेळेस शेव टाकली तरी चालेल. तर बघा आता इथं मी रतलाम शेव घेतलेली, जी जास्त लवकर ओली होत नाही त्यामुळे, किंवा मग दुसरी तुम्ही कोणती वापरत असेल तर ती पण वापरून बघा. सो बघा आता शेवची भाजी आपली रेडी आहे. So thanks for watching, bye bye.